नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या टी ए मोटिवेशनवर. हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण आज जे सांगणार आहे ते कोणत्या कॉलेजमध्ये, घरात किंवा कुठेही शिकवत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला जास्त हुशार बनवणार नाही, पण लोकांपेक्षा पुढे नक्की नेईल. आज आपण बोलणार आहोत येडा बनून पेढा कसा खायचा म्हणजे काय. बाहेरून साधा भोळा येडा दिसायचं, पण आतून पूर्ण गेम आपल्या हातात ठेवायचा. जर तुम्हाला आयुष्यात शांतपणे जिंकायचं असेल तर शेवटपर्यंत बघा. उलटा नियम एक, सगळं कळतंय असं दाखवू नकोस. सामान्य नियम काय सांगतो? तुला जे येतं ते दाखव. उलटा नियम काय सांगतो? तुला सगळं येतंय असं कधीच दाखवू नकोस. लोकांना वाटू दे की हा साधा आहे, हा फार काही नाही जाणत. कारण जेव्हा लोकांना वाटतं की तू कमी आहेस, तेव्हा ते गार्ड खाली टाकतात आणि तू तेव्हाच शांतपणे पुढे जातोस. येडा बनून पेढा खायचं म्हणजे तुझी ताकद लपवून ठेवणं. इथेच थांब, एक काम कर, जर तुला आतापर्यंत थोडंसं पण खरं वाटलं असेल तर लाईक बटन दाब, कारण पुढे अजून खोल जाणार आहे. उलटा नियम दोन, कमी बोल जास्त ऐक. लोकांना वाटतं जास्त बोलला म्हणजे हुशार. खरं काय? जास्त बोलणारा सगळं उघड करतो, पण येडा बनलेला माणूस काय करतो? शांत बसतो, ऐकतो, लोक काय विचार करतात हे समजून घेतो आणि नंतर एकच योग्य मूव्ह करतो. शांत माणूस कधीच कमजोर नसतो, तो निरीक्षक असतो. उलटा नियम तीन, सगळ्यांना इम्प्रेस करू नकोस. सामान्य लोक सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. येडा बनलेला माणूस काय करतो? कोण खुश आहे याची चिंता करत नाही, स्वतःच्या फायद्याचा विचार करतो. सगळ्यांना इम्प्रेस करायला गेलास तर स्वतःला हरवून बसशील. येडा बनून पेढा खायचा म्हणजे लोक काय म्हणतात यापेक्षा तुला काय मिळतंय याकडे बघणं. उलटा नियम चार, कधी कधी हार मानल्यासारखं वाग. हे खूप महत्त्वाचं आहे. सगळ्या लढाया जिंकायच्या नसतात, काही लढाया टाळायच्या असतात. येडा बनलेला माणूस कधी कधी मागे सरतो. लोक म्हणतात हा तर हरला, पण तो आतून हसत असतो, कारण त्याला माहीत असतं ही शेवटची चाल नाही. इथपर्यंत बघितलं असेल, लाईक केलं नसेल तर आत्ताच करा, कारण पार्ट वनचा सगळ्यात हेवी भाग आत्ता येतोय. उलटा नियम पाच, सगळं लगेच मिळवायचा हट्ट सोड. आजची पिढी पटकन सगळं हवं म्हणते, पण येडा बनलेला माणूस वाट पाहतो. तो जाणतो आज नाही तर उद्या, पण योग्य वेळी पेढा मिळणार आहे. थोडा वेळ शांत राहून मोठा फायदा मिळवणं हेच खरी अक्कल आहे. समाप्ती. आता आपण पाच उलटे नियम पाहिले. जर तुला वाटत असेल की हे तर माझ्या आयुष्याशी जुळतंय, तर कमेंटमध्ये फक्त एक शब्द लिही, येडा. पार्ट दोनमध्ये आपण उरलेले पाच नियम आणि सगळ्यात खतरनाक माइंडसेट पाहणार आहोत. पुढची चाल कळू देऊ नकोस. सामान्य माणूस प्लॅन सांगतो, येडा बनलेला माणूस रिझल्ट दाखवतो. लोकांना सरप्राईज देणं हे मोठं शस्त्र आहे. जेव्हा लोक अंदाज लावू शकत नाही तेव्हा तू कंट्रोलमध्ये असतोस. उलटा नियम सात, स्वतःला कमी लेखणं कधी कधी फायदेशीर असतं. हे ऐकून विचित्र वाटेल, पण स्वतःचा इगो बाजूला ठेवणं हा खूप खूप मोठा फायदा आहे. लोकांना वाटू दे हा साधाच आहे, पण आतून तयारी करत राहा. इथे एक छोटा ब्रेक. जर हा व्हिडिओ तुला वेगळा वाटत असेल तर लाईक कर, कारण असे विचार सगळीकडे मिळत नाही. उलटा नियम आठ, सगळ्यांना उत्तर देऊ नकोस. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायचं नसतं. कधी कधी शांत राहणं हेच सगळ्यात जोरदार उत्तर असतं. येडा बनलेला माणूस वाद जिंकत नाही, तो वेळ जिंकतो. उलटा नियम नऊ, स्वतःची किंमत तू ठरव. लोक तुला जसा वागवतात तसाच तू स्वतःला समजू लागतोस. हे चूक आहे. येडा बनलेला माणूस लोकांच्या मतावर नाही, स्वतःच्या मूल्यावर जगतो. उलटा नियम दहा, शेवटी हसणारा तूच असशील याची खात्री ठेव. आज लोक हसतील, आज लोक कमी लेखतील, पण जर तू शांत राहून सतत पुढे जात राहिलास तर शेवटी पेढा तुझ्याच तोंडात असेल. फायनल मेसेज, येडा बनून पेढा खायचा म्हणजे फसवणूक नाही. सगळ्यांना सगळं सांगायचं नसतं, शांतपणे जिंकायचं असतं. जर हा व्हिडिओ तुला लाईक आवडला असेल तर आपण आतली खेळी समजून घेणार आहोत. येडा बनून पेढा खायचा म्हणजे फक्त लोकांशी कसं वागायचं एवढंच नाही, तर स्व स्वतःच्या डोक्याशी कसं वागायचं हे शिकणं. जर तुमचं आयुष्य हळूहळू बदलायचं असेल तर हा भाग शेवटपर्यंत बघा. उलटा नियम अकरा, प्रत्येक गोष्ट मनावर घेऊ नकोस. सामान्य माणूस काय करतो? लोक काय बोलले, कोण दुर्लक्ष केलं, कोण हसला, सगळं मनावर घेतो. येडा बनलेला माणूस काय करतो? ऐकतो, सोडून देतो, पुढे जातो. कारण त्याला माहीत असतं प्रत्येक गोष्ट मनावर घेतली तर डोकं रिकामं राहणार नाही आणि रिकामं डोकंच मोठ्या संधी ओळखू शकतं. इथे थोडं थांब. जर तुला वाटतंय हे माझ्यावर लागू होत आहे तर लाईक कर, कारण पुढचं अजून खोल आहे. उलटा नियम बारा, प्रत्येकाशी खोल नातं ठेवायचा प्रयत्न करू नकोस. सगळे आपले नसतात आणि सगळ्यांना आपलं बनवण्याची गरजही नसते. येडा बनलेला माणूस ओळखतो कोण सोबत चालणार आहे आणि कोण फक्त वाटेत भेटणार आहे. तो सगळ्यांसमोर मन उघडत नाही, तो निवडक लोकांसमोर शांत होतो. हे कठोर वाटेल, पण हेच सुरक्षित आहे. उलटा नियम तेरा, स्वतःशी प्रामाणिक राहा, लोकांशी नाही. लोकांना खुश ठेवण्यासाठी आपण खोटं जगाला सांगतो. येडा बनलेला माणूस हे करत नाही. तो स्वतःशी एक प्रश्न विचारतो, मी जे करतोय ते माझ्यासाठी बरोबर आहे काय? लोक काय म्हणतील हा प्रश्न तो नंतर विचारतो आणि बहुतेक वेळा तो प्रश्न विचारतच नाही. उलटा नियम चौदा, स्वतःचा वेग स्वीकार. कोणी पटकन पुढे जातं, कोणी हळूहळू. येडा बनलेला माणूस स्वतःची तुलना कुणाशीच करत नाही. तो तो माझी रेस वेगळी आहे, माझा मार्ग वेगळा आहे. हळू चालून दूर जायचं असतं. जर इथपर्यंत व्हिडिओ चालू असेल तर लाईक करून दाखव, कारण आजकाल लोक इतकं शांत ऐकत नाहीत. उलटा नियम पंधरा, स्वतःसाठी वेळ काढ. सतत बिझी दिसणं हे यशाचं लक्षण नाही. येडा बनलेला माणूस कधीकधी एकटाच बसतो, फोन बाजूला ठेवतो, गोंगाटांपासून दूर जातो, कारण शांततेचं खऱ्या कल्पना जन्माला येतात. उलटा नियम सोळा, सगळं कंट्रोलमध्ये ठेवायचा अट्टहास सोड. सगळं आपल्या हातात नसतं. येडा बनलेला माणूस हे स्वीकारतो. तो प्रयत्न करतो, पण परिणामावर जीव अडकवत नाही आणि हीच गोष्ट त्याला हलकं ठेवते. उलटा नियम सतरा, छोट्या विजयांचा आनंद घे. सगळे मोठ्या यशाची वाट पाहतात. येडा बनलेला माणूस आजचा छोटा विजय साजरा करतो, कारण तो जाणतो हे छोटे क्षण मोठ्या आयुष्याची तयारी असतात. आणि खरंच तुला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कर, शेअर कर आणि कमेंटमध्ये येडा असं विस लिहायला विसरू नकोस. पुन्हा भेटूयात आपल्या टी ए मोटिवेशनवर आणि चॅनेलला सबस्क्राईब करू नको करायला विसरू नकोस.